नमस्कार मैत्रिणींनो, मी Dipalee sangle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर इकडे चालू आहे आईच्या मस्त अशा पोळ्या आणि तुम्हाला दाखवलंच होतं आम्ही गेलो होतो खरेदी करायला पहिल्या व्हिडिओमध्ये. तर आम्हाला थोडासा उशीर झालेला आहे आणि पीठ मळून गेलो होतो. तर आईच्या चालू आहे इकडं पोळ्या आणि भाजी आम्ही बाहेरूनच आणलेली आहे. आणि सलाडमध्ये असं छान टमाटर कापलेला आहे आणि भाजी बाहेरून आली म्हणल्यावर काय भाजी आणली बघूया आता त्यांनी. अरे वा, मस्त असा काळ्या मसाल्या शेवगा आहे. आणि इकडं त्याच्यामध्ये पण काहीतरी आलं असेल सलाडमध्ये, जे दरवेळेस येतच आहे बघा. तर याला मी खोलून बघते आता काय आलेलं आहे. तर हे बघा इकडं कांदा आणि लिंबू आलेला आहे, पण हे दोन्ही पण आम्ही खात नाही. आणि इकडं मी दूधच खाणार आहे आता. तर इकडं आम्ही आता जेवायला बसतो दोघं तिघं जण. आईच्या गरम गरम पोळ्या चालू आहे मस्त. हे बघा मस्त अशा पोळ्या फुगलेल्या आहे. हो, तुमचाच आला वाटतं. आणून देऊ का? हा, कोणाचा फोन आहे? अक्का आहे का?
हा बोल.
तनू काय करते बघूया. तनू, आणि जिगूचं काय चालू आहे? कसं खाली चेंडू गेला तुझा? तिथं गेला बाबो. आणि तनू बघ, तनूला काय आज झोपच येणार रे बाबा. तर चला आता जेवायची तयारी करूया, पटपट जेवण करून घेऊ. तर चला जेवायला बसल्यावर दाखवते तुम्हाला. तर चला मैत्रिणींनो, मी यांच्यासाठी असं काहीतरी ताट तयार केलेलं आहे हे बघा. आणि तुम्हाला दाखवायचंच राहिलं, हे मस्त असं आईनं सकाळी कारलं केलं होतं. आणि आमच्या आईला कारलं खूप भारी जमतं बरं का, म्हणजे अजिबात कडू होत नाही, है ना आई? अजिबात कडू, माझ्याकडून तरी होईल पण आईकडून अजिबात कारलं कडू होत नाही. नुसतं खायचं काम आहे, बिना पोळीचं खाल्लं तरी भारी लागतं. हे खूप छान आहे. मी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला तुम्हाला जर याची रेसिपी जर पाहिजे असेल तर मी नक्कीच शेअर करेन तुमच्यासोबत.
तुम्ही नाही कमेंट केली तरी आम्ही शेअर करू एखाद दिवस.
हां, एक दिवस नक्की शेअर करू, तुम्ही नाही कमेंट केली तर, कारण कारलं बनतंच इतकं भारी, तुम्ही बघूनच बघा आता किती छान आहे ते. तर हां, आणि दिवसभराचं जेवण कसं आहे हो सगळ्यांचं, पण नाईटचं जेवण आमचं सगळ्यांचं सोबतच असतं बरं का घरचं. पूर्ण फॅमिली सोबतच जेवायला असते. जेवतं, कारण सकाळी सगळ्यांना जायची गडबड असते. सकाळी कोणी नऊला जातं, कोणी दहाला जातं. मी माझ्या मनानं कधी पण जेवते, तर त्यामुळं आपलं जेवण संध्याकाळचं असंच असतं सगळ्यांच्या सोबत. तर चला मस्त अशा पोळ्या पण झालेल्या आहे आता. तर भेटूया आता लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, वाट बघा मग. हां, बाय बाय तंजू बाय बाय.